नमस्कार, S PRIME न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तिहेरी हत्याकांडानं संपूर्ण ठाणं हादरलंय. संशयाचं भूत त्याच्या मानगुटीवर बसलं आणि पोटात दारूची अक्काबाई या दोघांमुळं त्याने जगाचं भान हरपलं आणि संपूर्ण कुटुंब त्याने संपवून टाकलं. क्रिकेटच्या बॅटच्या साह्याने पहिले पत्नी, मग मुलगा आणि शेवटी मुलीच्या डोक्यात जोराने प्रहार करत तिघांनाही संपवलंय. त्याचं कारण पाहिलं तर त्याच्या मनामध्ये आपल्या पत्नीचे अनैतिक संबंध दिरासोबत असल्याचा संशय होता. या घटनेनंतर तो फरार झाला. दिराशी अनैतिक संबंध असल्याच्या संशयातून पत्नी भावना अमित बागडी वय चोवीस, सहा वर्षीय मुलगी खुशी आणि आठ वर्षीय मुलगा अंकुश या तिघांचीही लाकडी बॅटच्या साह्याने अमित धर्मवीर बागडी वय एकोणतीस याने निर्घृण हत्या केल्याच्या घटनेने ठाण्यात एकच खळबळ उडाली आहे. गुरुवारी सकाळी सात ते अकरा वाजण्यादरम्यान हे हत्याकांड झाल्याचा संशय आहे. या हत्याकांडानंतर पती अमित पसार झाला आहे. त्याच्या शोधासाठी पाच पथके नेमण्यात आल्याची माहिती पोलीस उपायुक्त अमरसिंह जाधव यांनी दिली आहे. आरोपी अमित आणि त्याची पत्नी भावना यांचे आठ वर्षापूर्वीच लग्न झालं होतं. ते मूळचे हरियाणा राज्यातील खरडालीपूर, जिल्हा इसार येथील रहिवासी आहेत. अमितला दारूचे प्रचंड व्यसन असल्यामुळे भावना त्याला सोडून ठाण्यातील कासार वडवली येथील जयवंत शिंदे यांच्या चाळीत राहणारा त्याचा सक्का लहान भाऊ विकास धर्मवीर बागडी याच्यासोबत गेल्या सात वर्षापासून मुलासह राहत होती.